आपल्याला गरज असते ती शिक्षकाची. म्हणजे वाचून होत नसते किंवा आपण पाहून होत नसते. जोपर्यंत त्याचा कन्सेप्ट, त्याचा मागचा अर्थ हा आपल्याला समजवला जात नाही, तोपर्यंत आपल्या ते ज्ञान काहीच कामाचं नाही. म्हणून खऱ्या अर्थानं शिक्षणाची गरज असते आणि हेच सगळं या अभ्यासिकेच्या माध्यमातून झालं पाहिजे. हाच एक उदात्त हेतू घेऊन आम्ही पुढचे काही वर्ष काम करणार आहे की आपल्या भागातील एकाही गरिबाला, एकाही विद्यार्थ्याला, तो विद्यार्थी गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, कसाही असो, विद्यार्थी हा विद्यार्थी असतो आणि या विद्यार्थ्याला कोणतीही सुविधा या भागात कमी पडेल असं आम्ही होऊ देणार नाही. सर्व या भागातले तरुण तरुणी विद्यार्थी हे सक्षम झाले पाहिजे, त्यांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे आणि ते जे दिवशी स्वतःला ज्ञानानं परिपूर्ण करून सक्षम होतील त्याच दिवशी आपला देश घडणार आहे आणि तो देश घडला पाहिजे. यासाठी येणाऱ्या काळात आम्ही मेहनत घेणार आहे. यासाठी आपल्या सगळ्यांची साथ मला आवश्यक आहे, ती आपण द्याल हा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो.